वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी वरली मटका, जुगार, अवैध गुटखा असे अनेक अवैध धंदे खूप जास्त प्रमाणात फोफावले होते. अवैध गुटखा विक्री संदर्भात अनेक कारवाया सुद्धा करण्यात आल्या. मात्र अनेक गुटखा व्यवसाय आजपर्यंत शहरात व तालुक्यात जैसे थे चालूच आहे. 15 जून रोजी विदर्भ न्यूजने अवैध वरली मटका व जुगार या संदर्भात प्रसारित केलेल्या बातमीच्या प्रभावाने अप्पर पोलीस महासंचालक चंद्रकिशोर मीना यांनी पुसद जिल्हा यवतमाळ येथील उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Anurag Jain यांच्या नेतृत्वात 23 जून रोजी कारंजा लाड येथे एकाच वेळी अनेक ठिकाणी वरली व जुगार अड्ड्यावर छापे मारण्यात आले. नागपूर औरंगाबाद द्रुतगती मार्गावर ग्राम तपोवन, जयस्तंभ चौक आणि मंगरुळपीर रोड बायपास या ठिकाणी छापे मारण्यात आले. या कारवाईमध्ये अंदाजे 15 लाख रुपयांचा मुद्देमाल व 50च्या वर मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून 50 ते 60 लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश पाटील यांची बदली नियंत्रण कक्षाला करण्यात आली. या संदर्भात अनुराग जैन यांना विचारले असता त्यांनी यावेळी प्रत्येक कारवाई ही वरिष्ठांच्या आदेशाने करण्यात येत आहे अशी माहिती दिली. मात्र कारंजा शहर व ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वरली मटका, जुगार, गुटखा व्यवसाय, गांजा व्यवसाय या सर्वांना कारणीभूत दोन्ही पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले व 3 वर्षाच्या वर एकाच गावात 5 ते 6 वर्ष ठिय्या मांडून बसलेले पोलीस कर्मचारी सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. कारण पोलीस कर्मचारी एकाच गावात जास्त वर्षे राहिल्यामुळे या अवैध व्यावसायिकांसोबत त्यांचे आर्थिक व्यवहार व सलोख्याचे संबंध याचा फायदा हे अवैध व्यावसायिक नेहमीच घेतात. त्यामुळे या विषयामध्ये सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी कारंजा शहरातील जनतेतून होत आहे. तसेच कारंजा शहर हे अवैध गुटख्याचे माहेरघर संबोधले जाते. त्यामुळे सर्वात प्रथम कारंजा शहरापासून तालुक्यापर्यंतच्या छोट्या मोठ्या पानटपऱ्यापासून तर किराणा दुकानापर्यंत मिळणारा हा गुटखा त्वरित बंद झाला पाहिजे अशी सुद्धा मागणी जनतेतून होत आहे.
जर तुम्हाला मी एक और माहिती देतो. आजच कमीत कमी 3-4 ठिकाणी गुटखाचे पण चेक केले, त्यापैकी 2 ठिकाणी धाडपड टाकली. पण त्या कारवाई मी स्वतः हजर नाही होतो, ते LCB वाशिमची कारवाई झाली. त्यामध्ये त्याची माहिती तुम्हाला LCBC कर्मचारी देऊ शकतो. जी माहिती होती ते माननीय DG साहेबचे ऑफिसवरून आली होती. त्यामध्ये DG साहेबचे जे कर्मचारी होते ते अधिकारी होते, त्यांनी सगळी माहिती गोळा केली आणि कारवाईला मदत केली.
कारंजा येथून विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.